धिटुकली चिटुकली ही एका छोट्या मुलीची गोष्ट आहे. ती एका छोट्याशा गावात राहत होती. गाव कसले, खेडेच होते ते. अतिशय गोड सुंदर अशी ही मुलगी, निळ्या निळ्या डोळ्यांची, गोबऱ्या गोबऱ्या गालांची, सगळ्यांना आवडायची. तिच्याकडे तिच्या आईचे एक छोटेसे किचन गार्डन होते. त्यामध्ये आईने फुलझाडेसुद्धा लावली होती. गोड गोड फुलांचा रस खायला सुंदर सुंदर छोटी छोटी फुलपाखरे आणि मधमाशा यायच्या. त्यांना बघण्यात चिटुकली अगदी रमून जायची. त्यांच्याकडे बघताना तासन तास कसे निघून जायचे हेच तिला कळत नसे. त्यांच्याकडे बघताना ती विचार करायची की त्यांना हे इवले इवले पंख, इतके सुंदर सुंदर रंग कुणी बरं दिले असतील? यांच्यासारखे आपण का नाही होऊ शकत? आपल्याला जर देवाने असेच पंख दिले असते तर आपणही असेच मस्त उडू शकलो असतो इकडे तिकडे. एक दिवस तिचे लक्ष एका इवल्या अशा फुलपाखराकडे गेले. ते बालफुलपाखरू अगदी अशक्त होते. त्याचे पंख अगदीच कोवळे होते आणि त्यामुळे ते उडू शकत नव्हते. चिटुकलीला खूप वाईट वाटले. तिने ठरवले की आपण याच्यासाठी छानसे घर बांधू आणि त्याची काळजी घेऊया. त्याच्यासाठी तिने एक आगपेटीचे छोटेसे घर बांधले आणि त्यात कापसाची मऊ मऊ गादी अंथरली आणि छानसा मध आईकडून मागून आणून तिने त्याला खायला दिला. फुलपाखरू पण आपली इवलीशी नळीसारखी दिसणारी सोंड बाहेर काढून त्या मधाच्या थेंबात बुडवून मजेत मध चाखू लागले. ते बघून चिटुकलीचा आनंद गगनात मावेना. अशा रीतीने धिटुकली चिटुकली आणि ते फुलपाखरू यांच्यामध्ये एक मैत्रीचे नाते तयार झाले. त्याच्या सहवासात तिचा दिवस कसा निघून जात असे तेच तिला कळेना. अशा रीतीने ते फुलपाखरू हळूहळू मोठे होत होते. मग एक दिवस असा उजाडला की बागेमध्ये कुठून तरी त्याच्याचसारख्या रंगाच्या फुलपाखरांचा एक मोठा थवा आला आणि फुलांवर बागडू लागला. चिटुकलीचे फुलपाखरूसुद्धा त्याच्यात मिसळले आणि त्यांच्याबरोबर खेळू लागले. ते बघून चिटुकली पण टाळ्या वाजवू लागली. पण बघता बघता जसा तो थवा दुसरीकडे जाण्यासाठी म्हणून उडाला, अरे पण हे काय, चिटुकलीचे फुलपाखरूसुद्धा त्यांच्याबरोबर उडून दूर निघून गेले. हे बघता चिटुकली एकदम दुःखात बुडाली. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि ती हुंदके देऊन रडायला लागली. तिच्या रडण्याचा आवाज ऐकून आईसुद्धा स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि काय झाले म्हणून विचारू लागले. त्यावर चिटुकली म्हणाली, आई, आपले फुलपाखरू आपल्याला सोडून उडून गेले ग दूर, आणि पुन्हा एकदा हुंदके देऊन रडू लागली. यावर आईने चिटुकलीला प्रेमाने जवळ घेतले.
आणि म्हणाली, अगं बाळा, हा क्षण तर प्रत्येकाच्या आयुष्यात येणार. पंखामध्ये बळ आले की पाखरू हे भरारी घेणारच. हा निसर्गाचा नियम आहे आणि आपण जर त्याला तसे करण्यापासून रोखले तर निसर्गाने त्याला दिलेले पंखातील सामर्थ्य हे वाया नाही का जायचे? आता हे बघ, उद्या तू शाळेतून कॉलेजमध्ये जाशील, कॉलेजमधून उच्च शिक्षणासाठी दूर कुठेतरी जाशील. त्यावेळी मी जर तुला जाऊ दिले नाही तर तुला आवडेल का? तुझे शिक्षणाचे वय असताना तुझ्या प्रगतीच्या मी आड आलेले तुला आवडेल का? यावर काही क्षण चिटुकली विचारमग्न झाले आणि मग हळूहळू तिच्या गालावर नेहमीसारखे खुदकन हसू उमटले. खरे आहे ग आई तुझे, म्हणत ती आईला.